बातमी आहे पिंपरी येथून. पिंपरी-चिंचवड महापालिकेच्या प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यास राज्य निवडणूक आयोगाने गुरुवारी बारा तारखेला मंजुरी दिली असून अंतिम आराखडाही जाहीर झाला आहे. प्रारूप रचनेमध्ये केवळ चार बदल करण्यात आले आहेत. त्याविषयी निवडणूक अधिकारी बाळासाहेब खांडेकर काय म्हणाले, याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूया. तब्बल पाच हजार सहाशे चौऱ्याऐंशी हरकती व सूचनांचा पाऊस पडल्यानंतरही मोजके बदल करण्यात आले असून बदलांसह अंतिम आराखडा महापालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामुळे इच्छुकांना नेमक्या कोणत्या परिसरात निवडणूक लढवायची आहे हे स्पष्ट झाले आहे. तर चऱ्होली, चिखली, इंद्रायणी नगर, प्रेमलोक पार्क या प्रभागात किरकोळ फेरबदल करण्यात आलाय.
पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेची जी उत्कंठा लागली होती ती आता अंतिम यादी आज पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचे निवडणूक अधिकारी बाळासाहेब खांडेकर यांनी जाहीर केलेली आहे आणि सर्व प्रभागामध्ये ती यादी आज लावण्यात आलेली आहे. याच बातमीचा याच बातमीसाठी आता आपण बाळासाहेब खांडेकर यांच्याशी बोलणार आहोत. सर, आता अंतिम यादी आलेली आहे आणि निवडणुकीविषयी आता कशा प्रकारचे हे झाले, काय सांगाल?
आयोगाच्या सूचनेनुसार, आयोगाच्या आदेशानुसार आपण आज अंतिम वॉर्ड रचना प्रसिद्ध केलेली आहे. वॉर्ड रचना जी आहे आयोगाच्या मान्यतेने आज आपण प्रसिद्ध केलेली आहे. आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेले आहे, जे आपले वॉर्ड ऑफिसेस आहेत तिथं आणि मुख्य इमारत तिन्ही ठिकाणी आपण प्रसिद्ध केलेले आहे.
सर, काय सांगाल, कधीपासून काम चालू केलं होते, किती दिवस?
आपण प्रारूप आराखडा प्रसिद्ध केल्यानंतर त्याच्यावर काही हरकती आल्या होत्या. हरकतीच्या सुनावणी प्राधिकृत अधिकारी कवडे सरांनी घेतल्या. त्यानंतर त्यांचा जो अभिप्राय त्यांनी आयोगाला कळवलेला होता. त्यानंतर आयोगाने आयोगाच्या ह्याच्यानुसार आयोगाने अंतिम प्रभाग रचनेला मान्यता दिली आणि ते आपण आज प्रसिद्ध केलेली आहे.
ही यादी कुठं
सर, याला काय हरकती हरकती असणार आहेत त्याला काही?
हरकती त्याला साधारणतः आपल्या सहा हजार चारशे आसपास हरकती होत्या. त्याची आपण सुनावणी घेतली. प्राधिकृत अधिकारी कवडे साहेब आपले सहकार आयुक्त त्यांना प्राधिकृत केलं होतं. त्यांनी सगळ्या ह्याच्या हरकती ज्या काही सूचना होत्या त्याची सुनावणी घेतली आणि त्यांचा अभिप्राय त्यांनी मान्य राज्य निवडणूक आयोगाला दिला होता. त्याच्यानुसार आयोगाने अंतिम प्रभाग रचना आपल्याला दिलेली आहे.
यादी कुठं कुठं लावली प्रसिद्ध केली?
यादी आपण प्रसिद्ध आपल्या हेड ऑफिसला प्रसिद्ध केलेले आहे, प्रभाग कार्यालय आपल्या आटी प्रभाग कार्यालयाच्या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहे आणि आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेले आहे.
सर, ही याद्या जर का क- कार्यकर्त्यांना पाहिजे असतील, राजकीय मंडळींना, तर ते उपलब्ध करून देणार आहे आपण?
हो हो त्याची जी काही ठराविक फी आहे ती फी भरून आपण आपल्या हेड ऑफिसमधून ते
काय अंदाजे असणार आहे सर, एक प्रभाग काय किंमत काय त्याची असणार?
त्याचे गॅजेटची फी, गॅजेट आहे त्यात गॅजेट आणि नकाशाची जी काही किंमत असेल, छापील किंमत असेल आता साधारणतः पन्नास रुपयाच्या आसपास असेल ते, त्याची जी काय असेल किंमत ती निवडणूक ऑफिसमधून घेता येईल.
त्याला निवडणूक ऑफिसमध्ये उपलब्ध होते.
हो.
साधारणतः निवडणूक केव्हा लागेल, काय म्हणजे तुमचा अंदाज काय?
निवडणूक कधी लागेल याबाबत माननीय राज्य निवडणूक आयोग त्याची जी काही डेट आहे, वेळापत्रक आहे ते जाहीर करेल. त्यामुळे निवडणूक कधी होईल याबाबत ह्या स्तरावर काही आपल्याला सांगता येणार नाही.
आपण ज्यावेळेस निवडणूक लागेल त्यावेळेस आपण जे निवडणूक प्रक्रिया आपण सज्ज आहात.
आपल्याकडून सर्व जे काही प्रक्रिया आहे ते आपण पूर्ण करत आणलेली आहे. म्हणजे आपल्याला जे आयोगाच्या सूचना येतील ते आपण तंतोतंत काटेकोरपणे पालन करून त्याची पूर्तता करतो आहे.
सर, आता प्रभाग रचना सर.
मतदार याद्याचं अजून चालू आहे काम. मतदार याद्या आहे, त्यानंतर यू एम आहे, त्यानंतर आर ओ कार्यालय आहेत. पुढे जे काही अनुषंगिक कामे असतील त्याचं काम आपण करतोय जसं आयोगाच्या सूचना.
मतदार याद्या तर सर काम संपलं होतं ना.
मतदार याद्याचं काम सुरू आहे आपलं. अजून आयोगाने त्याच्याबाबत काही काही सूचना असतील आयोगात ते येतील, प्राप्त होतील मतदार याद्या.